आपण आता अशा गावात उभे आहोत का ज्या गावाला नावही नाही आणि गावात गावता आहे. हे गाव फक्त 8 महिन्यासाठी वसलं जातं. त्याला निमित्त बनतं ते विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या वतीने जे काही ऊसतोडी मजूर आहेत, कामगार आहेत, त्या कामगारांना जे काही 8 महिने इथं काम असतं त्या कामगारांसाठी हे गाव वसलं जातं. त्यांचे मग पालं आहेत, तिथं पालं झोपड्या आहेत, पालं आहेत, अशी हे सगळे ऊसतोडी मजूर इथं 8 महिने राहतात. 8 महिने राहतात. मग इथं जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता ज्या बाजूने एक का सगळीकडे ऊसतोडी मजुरांची घरं आहेत, तिथं 8 महिने ते राहतात. मग तिथं खाणं पिणं राहणं सगळ्या गोष्टी तिथं असतात त्यांच्या. आणि याला म्हणजे ह्या 8 महिने ह्या ऊसतोडी मजुरांना रोजगार निर्मिती कुठून होते तर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून झालेली आहे. आणि 8 महिने हे इथं व्यवस्थित राहतात. 8 महिन्याच्या हे जर पाहिलं तर एक गाव ज्याला नावच नाही असं हे गाव. मग इथं एक साखर शाळा बी विघ्नहर साखर कारखान्याच्या वतीने या ऊसतोडी कामगारांच्या मुलांसाठी शैक्षणिक त्यांचं नुकसान होऊ नये यासाठी शाळा निर्माण केली. तिथं पाठीमागे एका साखर शाळा आहे, इथं दुकानंही थाटली आहेत. आपण संवाद साधणार आहोत, समजून घेणार आहोत ह्या दुकानदारांकडून, दादांकडून का बा कसा असतो व्यवसाय. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
दादा, हे जी झोपड्या आहे तिथं एक गावासारखं दिसतंय. आता हे गावच म्हणायला लागेल, ज्याला नाव नाही असं हे गाव.
हां,
का नाव आहे या गावाला?
याला असं आहे, एक नारक सहकारी साखर कारखान्याचा अड्डा, याला अड्डा नाव आहे.
अड्डा. अड्डा नाव आहे.
हां, म्हणजे अड्डा कशाचा? बैलगाड्या टायरचा अड्डा, याला अड्डा म्हणतात.
हां हां हां
टायर गाड्याचा अड्डा.
हां. आणि तिथं आता हे सगळे मजूर लोक झोपड्या टाकून राहतात.
हा, राहतात, अड्डा म्हणतात. विघ्नहर सहकार कारखान्याचा अड्डा.
आता तुमचं इथं जे छोटंसं दुकान आहे, कसा व्यवसाय होतो, कसं होतो का रोज सुटतो का तुमचा?
व्यवस्थित या रोज सुटतो व काय सुटतो रोज. व लबाड बोलून काय देवाच्या दारात काही खरं आहे का?
नाही.
रोज सुटतो आपला. आता मी इथं 23 वर्षे.
23 वर्ष व्यवसाय करता इथे?
नाही, टायर हाकलं मी पहिलं.
टायर राखले. हां
हां, पहिल्यांदा टायर हाकला. आता 10-5 वर्षात आपलं मला काम होत नाही म्हणून मी ही व्यवस्था करतो. ऊस तुटतच नाही मला तर काय.
हां हां. म्हणजे तुम्ही इथलेच आहे का बाहेरचे आहेत?
आणि त्या नाही, आम्ही पाथर्डी तालुका.
पाथर्डी तालुक्याचे ऊसतोडी मजूरच आहात.
हां, पहिल्यांदा ऊस तोडा इथं.
ऊसतोडी मजूर होते, पण आता इथं राहून राहून 23 वर्ष तुम्ही काम केलं आणि 23 वर्षानंतर आता तुम्ही तुमचा व्यवसाय इथं निर्माण केला तुमच्या लोकांसाठी.
हां, आमच्या बरोबर येऊ सोय नसल्यामुळं रात्री वेळाचं त्यांना पुडी गाय चहा, तंबाखू, साखर, चहापत्ती असं द्यायचं, दूध आपलं पुरायचं त्यांना.
तर साधारणतः रोज किती व्यवसाय होतो, किती धंदा होतो, काय सांगाल?
रोज काय होतो 1000-1200 बस झाला.
हां बस चला, 1000-1200.
1000-1200 बस.
हे सगळे तुम्ही हां हां.
मग आता मी काय करणार आहे म्हातारपणी?
तुम्हाला आता काही इथं आता ही जी जागा आहे, कारखान्याची जागा आहे, याला भाडं वगैरे काहीच नाही.
माझं व ही कारखान्याची भाडं नाही. नाही नाही, काही घेत नाही ते, भाडं नाही, काही नाही, काही नाही. आता 74 वय माझं.
तुमचं 74 वय तरी तुम्ही दुकानावर काम करताय.
हा हा, सरकारही रोज देतं आपल्याला, पण काय सरकार हे देतं ना आपलं डोल डोल देतं ना सरकार.
हां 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 तुम्हाला येते. ताई, इथं काही महिला भगिनी आहेत, आपण समजून घेऊ. ताई, कुठून आले तुम्ही?
इथून इथंच राहतो आम्ही हमालचाळीमध्ये.
ह्या नवीन गावातच तुम्ही राहताय?
हां, इथंच.
हां, तुमचं मूळ गाव कोणतं?
तेच आजोबांची नाते मी त्या.
ह्या आजोबांची नाते नाते
हां, पाथर्डीचे आहेत आम्ही मूळ.
मूळ पाथर्डीचे.
हो.
आता इथं राहत आहे. तुमचं शिक्षण किती झालं ताई तुझं?
यंदा मी 10वीला आहे. आजच भूगोलचा पेपर देऊन आले.
अरे वा, तू दहावीला आहेस आणि आजच भूगोलाचा पेपर देऊन आलीस.
हो.
हां, आणि तुझं शिक्षण म्हणजे आता शाळेत कसं जात आहे का इथं साखर शाळेत शिकलात?
नाही, इथं शिरोली, इथं लहानपणी इथं शिकले.
हां,
त्यानंतर शिरोलीला गेले, तिथंच शिक्षण झालं 10वीपर्यंत.
इथले शिरोली. साधारणतः किती घरं असतील तुमच्या? झोपड्या किती आहेत, किती सांगशील काय वेळा
ते तर मला अंदाज नाही बांधता येणार, पण
तरी अंदाजे अंदाजे किती आहे झोपड्या इथं?
हजार तरी हजारांच्या वर तर असणारच ना.
हे 1000 झोपड्या आहेत, म्हणजे 1000 कुटुंब आहेत तिथं.
हो.
हां,
हम्म.
1000 कुटुंब या गावात राहतात, ज्याचं नाव नाही. हा गाड्यांचा अड्डा, परंतु त्याला गावाचं स्वरूप आलं आहे आणि याला निमित्त खरंच बनलं आहे का विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ह्या सगळ्या ऊसतोडी मजुरांना रोजगार निर्मिती होते. आणि त्या निमित्ताने आता ही जी ताई होती 23 वर्षापासून इथं त्यांचं घर होतं. आता ती इथं तिचं शिक्षण झालं, लहानपण इथं गेलं आणि इथं आज दहावीचा पेपर देऊन ती आली. कुठून आलेली ताई तू?
मी इथं नाही राहत, म्हणजे आमचे म्हणजे सगळे आई वडील इथंच राहतात, त्याच्यामुळे आम्ही पण इथं आलो आहे उत्तर प्रदेशवरून.
म्हणजे सुट्टीला आली मग?
नाही, म्हणजे इथं शिक्षण वगैरे इथंच करतो.
हां, शिक्षण इथं झालं.
हां, इथंच शिक्षण करतो पण आमचं उत्तर प्रदेश तिकडे.
तुमचं मूळ गाव कोणतं? हां,
उत्तर प्रदेश.
युपीचे?
हां, युपीचेच आम्ही.
युपीचे. अरे वा, म्हणजे जसं पाहिलं तर विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून युपीचे असू द्या, महाराष्ट्रीयन असू द्या, सर्वांना सामावून घेणारं एक गाव वटले. इथं जातीचं भिंती नाहीत, परंतु माणुसकी आहे सगळ्यांमध्ये. एक एक चांगल्या पद्धतीने इथं राहतात. तुम्ही सण कसे साजरे करता इथं? आता होळी झाली ताई, होळी कशी साजरी केली?
इथलंच प्रमाण.
खूप आनंदाने सर्वांना रंग लावला. असं नाही की भेदभाव कुणासोबत केला नाही, सगळ्यांनी एकत्र मिळून खूप मजा घेतली होळीची.
म्हणजे होळीची मजा खूप चांगल्या पद्धतीने घेतली.
हो.
हां, आज हे जे काय वाजतंय हे काय वाजतंय?
हो, खूपच. हे जे बंजारा समाज असतो ना, तर मग त्यांच्यामध्ये परंपरा असते की ढोल वाजून ना ते नाचतात वगैरे ना, त्यांच्यातली ती परंपरा आहे.
हां हां
आणि होळीच्या दिवशी ना त्यांच्यामध्ये जी छोटी मुलं जन्मलेली असतात ना, त्यांचं बारशाचा कार्यक्रम ठेवतात. त्यामध्ये प्रत्येकाला इन्व्हाइट करतात ते.
हां,
असं नाही की हे दुसऱ्या जातीचे त्यांना नाही बोलवलं पाहिजे, ते प्रत्येकाला बोलवतात आणि ते त्यांचा सण पण खूप साजरा छान करतात.
त्यांचं म्हणजे सणाला सगळ्यांना बोलवतात, सगळे आनंदाने एकत्र येऊन, म्हणजे जातीच्या भिंती नाहीत पण माणुसकी आहे असंच म्हणायचं.
माणुसकी खूप आहे. माणुसकी खूप आहे.
म्हणजे ताई, इथं एखाद्यावर संकट आलं तर धावतात का एकमेकासाठी?
हो, एकमेकांना मदत खूप करतात. सगळे सर्व मिळून राहतात. एखाद्याला अडचण असेल तर मदत सुद्धा करतात सगळे.
आणि इथं मग आता हे कारखान्याचे जे अधिकारी आहेत किंवा हे पदाधिकारी आहेत, हे सहकार्य करतात का असे?
हो, हे सगळे सहकार्य करतात कायम.
इथं म्हणजे सत्यशील दादा जे आहेत इथले चेअरमन कारखान्याचे, ते कसे काय काय मदत करतात इथं, कसं काय सांगशील?
त्यांचं बोलायचं गेलं तर त्यांचं व्यक्तिमत्व खूप महान आहे आणि ते कायमच प्रत्येक गोष्टीमध्ये असं त्यांचा हातभार असतो आणि ते कारखानाही खूप छान प्रकारे हे करतात, सांभाळतात. बस एवढंच बोलू शकते.
ताईची ही बोलकी प्रतिक्रिया बरंच काही सांगून जाते की एक कारखाना आणि तोही शेरकरांनी ह्या माळरानावर उभा केलेला विघ्नहर सहकारी कारखाना, त्या कारखान्याच्या माध्यमातून हजार कुटुंब इथं आहेत. एक नवीन गाव ह्या जुन्नर तालुक्यात 184 गावातले हे 185 गाव इथं वसले. या 185 गावात इथं गावाला नाव नाही परंतु मानवी भाव आहे. ह्या गावात बऱ्याचशा गोष्टी आहेत का जाती धर्म नाही पाळला जात, सगळे एकत्र येऊन सण साजरे करतात, आनंदाने गुणागोविंदाने राहतात आणि कुठेही असं गाव पाहायला मिळणार नाही. आणि एकोपा या सगळ्या गोष्टी इथं पाहायला मिळाल्यात. असाच एकोपा समाजात निर्माण व्हावा हीच अपेक्षा. Suresh Bhujbal, AB news network.